जिल्हा व सत्र न्यायालयात गेल्या दहा वर्षापासून सहाय्यक सरकारी वकील म्हणून काम करीत आहे आणि आतापर्यंत आम्ही बरेचसे केसेस त्या भागातले आपण हँडल केलेले आहेत. त्यामध्ये विविध कलमाखाली म्हणजे महिलांचे प्रश्न असतील, तुमचे तीनशे दोन सारखे गंभीर गुन्हे असतील, तसेच तीनशे सात सारखे मारामारीचे जे जीवास जीव जाईल असे मारामारी करण्याचे कमत व्हायला लागले, त्या संदर्भात ते केसेस आपण चालवलेले आहेत. आता आत्तापर्यंत जे आपण जो ब्रिटिशांनी जो कायदा केलेला होता किंवा जे कायदे जे आहेत की पहिले इंडियन पिनल कोड म्हणजे भारतीय दंड संहिता, बा तपासाचा कायदा, एव्हिडन्स ॲक्ट, हे जे कायदे होते हे ब्रिटिशांनी तयार केलेले होते आणि त्यावेळेच्या परिस्थितीनुसार ते कायदे तयार केलेले होते. पण आता भारत सरकारला गरज वाटली, आता या दीडशे वर्ष स्वातंत्र्यानंतर जो आपण पंच्याहत्तर वर्षे पूर्ण केलेली आहे, त्यामुळे या भारतीय कायद्यामध्ये कुठेतरी बदल होणं हे अपेक्षित आहे. त्या दृष्टीने सद सध्याच्या परिस्थिती जे वातावरण आहे किंवा सध्याचं जी नवीन टेक्नॉलॉजी आली आलेली आहे त्या त्या टेक्नॉलॉजीच्या अनुषंगाने कायद्यामध्ये बदल होणे जरुरीचं वाटलं की सध्या समाजातील वातावरण या दृष्टीने या सर्वांचा विचार करून हे नवीन कायदे अंमलात आणलेले आहेत. पण नवीन कायदे अंमलात आणताना जुन्या कायद्यामध्ये फक्त थोडाफार फेर फेरबदल केलेला आहे. त्यामध्ये असा कुठला ड्रास्टिक चेंज नाही किंवा पहिल्यांदा दहा वर्ष शिक्षा होती, त्या गुन्ह्याला एकदम एक वर्ष शिक्षा झाली असं पण काही नाही. फक्त त्या शिक्षेच्या स्वरूपात किंवा तपास अधिकारी तपास कसा करावा या संदर्भात सर्व ते कायद्या संदर्भात ते त्यांनी माहिती सांगितलेली आहे. त्या महिलाविषयक कायद्यामध्ये पोटगीचा कायदा आहे, परत बालकांचा शोषणाचा कायदा आहे, त्यानंतर विवाह कायदा आहे, घटस्फोट कायदा आहे, वेगवेगळे कायदे आहेत. आता हे घटस्फोट कायदा, विवाह कायदा किंवा पोटगीचा कायदा ह्यामध्ये कुठलेही बदल झाले नाही. शिवाय दोन हजार पाच साली तुमचा डोमेस्टिक व्हायलन्स अगेन्स्ट वुमन हा नवीन कायदा आलेला आहे. त्या कायद्याची आपल्या आता ह्या दोन हजार पाचपासून प्रभावीपणे अंमलबजावणी होऊन महिलांना खूपच चांगले न्याय मिळत आहेत. त्यामध्ये महिलांना नवऱ्याच्या उत्पन्नामध्ये जे जो काय उत्पन्न आहे ते वन थर्ड जवळ त्या सॅलरीप्रमाणे त्याला पोटगी मागता येते, राहायला घर मागता येतं. तसंच त्याला वेगळं जर काय एका घरात राहणं शक्य नसेल तर त्यांना स्वतंत्र घर देण्याची व्यवस्था या कायद्यानंतर करण्यात आलेली आहे. त्यानंतर दोन हजार पाचचा जो महिलाविषयक कायदा आलेला आहे तो खूपच महिलांसाठी खूपच प्रभावी आणि चांगला कायदा आहे. त्याचा फायदा सर्व महिलांनी घ्यावा. पहिले फक्त जुने आपल्या महिलांसाठी एकच कायदा होता की पोटगी मागणी किंवा नवऱ्याविरुद्ध चारशे अठ्ठ्याण्णव किंवा त्यांनी छळ केल्याबद्दल चारशे अठ्ठ्याण्णवची केस करणे. परंतु या डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्टमध्ये त्यामध्ये तुम्ही त्यांच्या जेवढे जेवढे तुम्हाला छळ करतायत त्यांच्याविरुद्ध तुम्ही तक्रार करू शकता, त्यांची नावं देऊ देऊ शकता. तुम्हाला त्यामध्ये प्रोटेक्शन ऑफिसर नेमला जातो, तो प्रोटेक्शन ऑफिसर तुमच्या महिलांची सर्व काळजी घेऊ शकतो. असा नवीन हा डोमेस्टिक कायद्यात बदल झालेला आहे. त्यानंतर या नवीन कायद्यामध्ये पण देखील त्याच तेच तेच कलम पुढे चालू ठेवले, पण कलम कमी जास्त केलेली आहे. कलमामध्ये नवीन नंबर चेंज झालेले आहेत आणि तुमचा जो पोक्सो कायदा पहिला पण होता तसाच त्या दुसऱ्या कायद्याला आहे. नवीन कायद्यामध्ये देखील तोच कायदा ठेवण्यात आला आहे. तसं तीनशे चोपन्न ज्यावेळेस महिन्याचा विनाभंग वगैरे होतो त्या दृष्टीने सुद्धा सेम कलम ठेवलेले आहेत, फक्त त्यामध्ये कलमाचे नंबर्स बदललेले आहेत. त्यासाठी तुमचा काय संबंध नाही. तुम्ही फक्त जे जो नवीन बदलामध्ये कुठल्याही प्रकारचे जास्त चेंजेस झालेले नाही. सर्व कायदे महिलाविषयक कायदे जे आहेत ते पहिल्या सगळेच आणि महिलांच्या दृष्टीने सक्षम करणारे आहेत, त्यांना न्याय देणारे असे नवीन सर्व कायदे आहेत. तसंच पुरुषांच्या बाबतीत बरेचसे कायदे आहेत, त्यामध्ये जर ओल्ड पर्सन जे असतील ज्यांना मुलं सांभाळत नसतील तर ते तक्रार देऊन आपल्या मुलाविरुद्ध पुढे मागू शकतात, किंवा जर मुलगा घरात राहायला नसेल तर घरात सुद्धा मागू शकतात, किंवा तुम्हाला जर मुलगा घरात राहून छळ करत असेल तर नवीन कायद्याप्रमाणे मुलाला सुद्धा घराबाहेर काढण्याचा अधिकार प्राप्त झालेला आहे. तुम्ही स्वतःहून स्वतःच्या घरामध्ये राहू शकता. असे बऱ्याच प्रकारचे ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा बरेच कायदे झालेले आहेत. त्या दृष्टीने सुद्धा ज्येष्ठ नागरिकांनी त्या कायद्याचं वाचन करावं. मी सर्वसामान्य इथे उपस्थित विनंती करेन की आपण जरूर कायद्याची पुस्तकं असे ते बाजारात शंभर दोनशे रुपयात फक्त विकत मिळतात, याचं वाचन करावं. त्याप्रमाणे आपल्याला जे हक्क आणि अधिकार त्या कायद्याने दिले त्याची आपल्याला जाणीव होईल. त्याप्रमाणे जर आपण ते कायद्याचे आपल्या हक्काची जाणीव झाली तर आपण कोणावर अन्याय करणार नाही, आपण कोणावरचा अन्याय कोणाकडून देखील आपल्या स्वतःवर अन्याय सहन करून घेणार नाही. हे या वाचनातून आपल्याला ते ज्ञान मिळेल. त्यामुळे समाजामध्ये एक शांतता प्रस्थापित होईल किंवा आपण कोण विनाकारण कोणा वाटत जाणार नाही किंवा समोरचा देखील आपल्या विनाकारण आपल्या अंगावर येणार नाही. अशा प्रकारचे हे सर्व व्यवस्था आहे. सर्व पोलीस तुमच्या मदतीचे आहेत, येऊन आपल्या तक्रारी आरोग्य न करता व्यवस्थित मांडणं जरुरी आहे. नाहीतर तुम्ही भांडणं पुढे येता, रागाच्या भारत येता आणि माझी फिर्यादच घ्या, यांनी असं केलं तसं जे तुमचा तट्ट असतो एक शांतपणे विचार करायचा. रागाच्या भारत आपले भांडणं झालेले असते. कायमस्वरूपी आपण गेले वीस वीस वर्ष एकत्र राहत असतो किंवा एक छोटासा प्रश्न असतो किंवा छोटीशी ही असते बाब की त्यामुळे आपल्या मनाला नाराज झाले असते, त्यामुळे आपण एक महिन्यावर फिर्याद दिलेला असतो. तर फिर्याद देण्यापूर्वी शांत डोक्याने एक दहा मिनिट जर विचार केला म्हणजे जर पुढचे जर कोर्टात हेल्पाटाचा विचार जर डोक्यासमोर आला तर फिर्याद देणं हे योग्य होतं. ते तुमच्या बरोबर लक्षात त्या दहा मिनिटात लक्षात येईल. याची सर्वांनी तुम्ही काळजी घेणं आवश्यक आहे. विनाकारण कोणाच्या विरुद्ध तक्रार करू नका आणि कोणाचीही तक्रार सहन करून घेऊ नका. याच्या दृष्टीने ह्या शिबिरात मी तुम्हाला सांगेन. तसं आमच्या पोलीस मित्रांना पण सल्ला देईल की त्यांनी पण आपल्या कर्तव्याप्रमाणे आपले कर्तव्य पार पाडावं आणि कुठल्याही प्रकारचा मोह किंवा राजकीय दबाव बळी न पडता आपलं प्रामाणिकपणे काम करावं अशी मी त्यांना विनंती करतो. या प्रसंगी मला आवर्जून ऐन टायमाला बोलवलं. माझा देखील अजून ह्या कायद्याचा अभ्यास व्हायचा आहे, माझा अभ्यास अपुरा आहे. मी तुम्हाला नवीन कायद्या संदर्भात अजून काही सांगितलेलं देखील नाही. जे काय ते मी जनरल फक्त कायद्याची जी काय सध्याची परिस्थिती आहे त्याबद्दल तुम्हाला ज्ञान दिलं. माझं काय चुकलं असेल मला माफ करावं एवढं बोलून मी माझे.